पक्षाचा अध्यक्ष म्हणून आम्ही जे सर्वपक्षीय लोकांनी, सर्वपक्षीय तेरा कोटी जनतेच्या सर्व पक्षांनी मुख्यमंत्र्यासमोर एक मताने एक दिलाने आम्ही सर्वांनी सह्या करून दिल्या आहे, ठराव करून दिला आहे, पक्षांनी ठराव केला आमच्या की मराठा समाजाला टिकणारं व्यवस्थित पद्धतीचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे. ओबीसी समाजाचं कुठले आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, हे सर्व पक्षांनी, माननीय शरद पवार साहेब होते, सर्वच पक्षाच्या लोकांनी हे मान्य केलं आहे. आणि माननीय एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायाला साक्षी ठेवून नतमस्तक होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळेलच आणि देवेंद्रजी अजितदादा सोबत आहेत. मला विश्वास आहे की मागच्या सरकारच्या वेळी ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी तेरा रात्री जागून, मी होतो मंत्रिमंडळात, तेरा रात्री जागून मराठा आरक्षणाचा कायदा तयार करण्याचं स्वतः काम केलं आणि असा कायदा तयार केला की जो विधिमंडळाने, जो कॅबिनेटने, जो हायकोर्टाने, जो सुप्रीम कोर्टाने मान्य केला. परंतु उद्धव ठाकरेंचं सरकार केवळ मराठा समाज कसा आर्थिक दुर्बल आहे, मागासलेपण आहे ते सांगू शकलं नाही, उच्चस्तरीय वकील लावू शकलं नाही, म्हणून आरक्षण गेलं. मराठा आरक्षणाचे मारेकरी जे आहेत ना, त्यांना काळे झेंडे दाखवले पाहिजे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला काळे झेंडे दाखवून काय फायदा आहे? आम्ही त्या आरक्षणाच्या बाजूने आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही त्या बाजूने आहोत. पण ज्यांनी खरं हे पाप केलं आहे, ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पाठीत खंजीर खुपसला, त्या उद्धव ठाकरे सरकारला काळे झेंडे दाखवले तर अधिक चांगलं होईल.